नमस्कार मित्रांनो, Marathiguruji यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. मित्रांनो, खुशखबर, आनंदाची बातमी आहे. सातवा वेतन आयोग राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना फेब्रुवारीचा पगार मार्चमध्ये मिळणार. शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती. आजची बातमी ब्रेकिंग न्यूज. सातवा वेतन आयोग शिक्षकांना अजून लागू झाला की नाही ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला सुरू करूया. बावीस फेब्रुवारी आज सकाळची बातमी आहे. राज्य सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार मार्चमध्ये वेतन मिळणार. साडेपाच लाख शालेय व पदव्युत्तर शिक्षकांना मात्र सहाव्या वेतन आयोगानुसारच वेतन मिळणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्याची सूचना तीस जानेवारी रोजी निघाली. त्यानुसार वाढीव वेतनासह वेतन बिले विविध कार्यालयांनी कोषागार कार्यालयाकडे पाठवली. त्यामुळे त्यांना तसे वेतन फेब्रुवारी पेड इन मार्च मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. मात्र लाखो शिक्षकांसाठी अधिसूचना न काढल्याने मार्चमध्ये त्यांना तो फायदा मिळाला नाही. शिक्षक आमदार कपिल पाटील म्हणाले की शिक्षण विभागाकडे आम्ही अधिसूचना काढण्यासाठी वारंवार विचारणा केली, पण हे काम वित्त विभागाचे आहे असे आम्हाला सांगण्यात आले. शिक्षण विभागाने वित्त विभागाकडे प्रस्ताव पाठवण्यास विलंब केल्याने हा गोंधळ आला. शालेय शिक्षण उपसचिव चारुशीला चौधरी म्हणाल्या की वित्त विभागाकडे प्रस्ताव पाठवला आहे, त्याची छाननी सुरू आहे आणि एक आठवड्यात अधिसूचना निघेल. शिक्षकांना सातव्या वेतन आयोगानुसारच वेतन एप्रिलमध्ये मिळेल असे त्यांनी सांगितले आहे. मित्रांनो, अशा प्रकारची बातमी होती ती तुमच्यापर्यंत मी पोहोचवली आहे. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.